सुरेश मल्हारी पाईकराव आज या जनसुनावणीमध्ये आपल्याला सांगू इच्छितो की आमच्या महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ जे आम्ही सांगतो की इथं प्रॉब्लेम चालू आहे, इथं डस्ट उडतो आणि लोह्याचे कण बाहेर सोडतात, चला एकदा आपण इकडे सर्वे करू, तर आम्हाला महाराष्ट्र प्रदूषण मंडळातर्फे एक आश्वासन मिळते की आमच्या ऑफिसमध्ये वर्करच नाही आणि आज अख्खा ऑफिस घेऊन बसलेले आहे इथं. तर त्यांचा मी खूप खूप धन्यवाद करतो आणि मुद्द्यावर येतो. माझा ह्या प्रकल्पाला विरोध नाही आहे, पण माझ्या ज्या काही गावाच्या हितासाठी, गावाच्या लोकांच्या कल्याणासाठी ज्या मागण्या आहे, जे मुद्दे आहे, जर काही मुद्दे माझ्या गावाच्या हितासाठी पूर्ण होत असेल, हे कंपनी करून देत असेल, तर माझा या प्रकल्पासोबत कसलाही विरोध नाही. जर ह्या मुद्द्यावर प्रकल्प जर एकही मुद्दा घेत नसेल आणि एकही सॉल्व्ह करत नसेल आणि माझ्या घुग्घुसच्या आजूबाजूच्या कंपनीच्या येणाऱ्या हद्दीमध्ये जेवढे खेडेपाडे आहेत त्या खेडेपाड्यातल्या लोकांना जर काहीही मिळत नसेल तर माझा या प्रकल्पाला विरोध आहे. मी सरासरी मुद्द्यावर येतो की Life Metal company energy private limited Ghugus तहसील जिल्हा चंद्रपूर. पहिला मुद्दा आहे, आपल्या प्रकल्पामध्ये वीज निर्मिती होते. हे वीज निर्मिती जेवढी तुमच्या प्रकल्पाला लागत असेल तेवढी वापरा आणि उरलेली जे वीज आहे ते आमच्या घुग्घुस व आजूबाजूच्या खेड्यात येणाऱ्या आपल्या प्रकल्पाच्या येणाऱ्या हद्दीमध्ये ते वीज मोफत देण्यात यावी. आमचा पहिला मुद्दा 30 ऑगस्ट 2021लाही होता आणि आजही आहे. आणि दुसरा मुद्दा आहे, ज्या पाणी उपसा तुम्ही घेतलेला आहे, आज जवळपास आपल्या प्लांटमध्ये 50 ते 60 मीटर आणि रुंदी कमसे कम 70 ते 80 मीटर एवढा तलाव निर्माण केलेला आहे. म्हणजे अख्खा नदी सुचवणार आहे लाईफ मीटर तलावामध्ये. तर ह्या पाण्यासाठी पाणी जे उपसा होणार आहे, तर हे पाणी सुद्धा आमच्या घुग्घुसवासियांना व आजूबाजूच्या खेड्यातल्या लोकांना मुफ्त देण्यात यावं, हे दुसरा माझा मुद्दा आहे. आणि तसंच आपल्या प्रकल्पामध्ये जे रोजगार मिळणार आहे, आता पुष्कळचे लोक सांगून गेले की रोजगार रोजगार रोजगार, अरे पण रोजगार मिळणार तर कोणता मिळणार? हे झालं ठेकेदारी तर कुठेही करू शकतो आम्ही 10-15 हजाराची.
आम्हाला पर्मनंट रोजगार पाहिजे, पर्मनंट. जितका बी रोजगार देणार आहे तो आम्हाला ठेकेदारी पद्धत बंद करून तो रोजगार आम्हाला पर्मनंट देण्यात यावा. हा आमचा तिसरा मुद्दा आहे. चौथा मुद्दा आमचा मित्रांनो, जसं आता पुष्कळ लोक सांगून गेले की याचे माणसं घेतले, त्याचे माणसं घेतले, कोणी काही घेतलं, कोणी काही दिलं, आम्हाला ते काही करायचं नाही. ज्यावेळेस लवकर भरती करण्यात येते त्यावेळेस घुग्घुस व आपल्या प्रकल्पाच्या हद्दीमध्ये येणाऱ्या गावामध्ये एक ऑटो लावून, एक भोंगा लावून लोकांना जागृत करून सांगण्यात यावं की नोकर भरती झालेली आहे, त्या नोकर भरतीला या आणि आपला अर्ज करा. हे सुद्धा घेण्यात येतात. आणि आपल्या जसं काही लोकांनी मानलं होतं की भाऊ शिका, स्वतः शिका, म्हणजे माझ्या पोटातून शिकून येणार आहे का? भाऊ, तुमचा प्रकल्प इथं चालत आहे, या प्रकल्पामध्ये जे असतील सेमी स्किल आणि स्किल आणि सुपर स्किल असेल आणि जे तुमच्या प्रकल्पाला रोजगार लागत असेल, जे स्किल लागत असेल, ते स्किल जर इथं आपल्या कारखान्यामध्ये, आपल्या प्रकल्पामध्ये प्रशिक्षण देऊन ते स्किल उपलब्ध करून अशा बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून द्या. हे आमचा पाचवा मुद्दा आहे. आमच्या घुग्घुसमध्ये आणि आजूबाजूच्या खेड्यामध्ये पुष्कळचे सिंगल मोटर मालक आहेत, त्यांना वर वर भटकावं लागतं. ते गाड्याचे कर्ज भरून भरून कोणी कोणी त्या गाड्या उचलून नेलेल्या सुद्धा आहे. पण आमच्या इथे इतका मोठा प्रकल्प असून सुद्धा अशा सिंगल मोटर मालकांना रोजगार मिळत नाही, गाड्यांना रोजगार मिळत नाही. अशा सिंगल मोटर मालकांना सुद्धा आपल्या ह्याच्यामध्ये प्रथम प्राधान्य देण्यात यावं, त्यानंतर बाकीचे ट्रान्सपोर्टला देण्यात यावं. पहिलं घुग्घुस आणि आजूबाजूच्या खेड्यातली ज्यांच्या ज्यांच्याकडे गाड्या आहेत त्यांना देण्यात यावं. आणि माझा एक प्रश्न तुम्हाला आहे, या आपल्याला कोणताही प्रकल्प काढण्यासाठी लोन दिले जाते, तर त्या लोनच्या मागे एक उद्देश असते, हे आपल्याला माहीत असेल, कारण की कलेक्टर साहेबांचे सुद्धा आपल्याला आलेले आहे. हे तुम्हाला माहीत असेल की तो उद्देश रोजगार उपलब्ध करून देतो, रोजगार मिळतो, रोजगार करतो, म्हणून नाही का आपला महाराष्ट्र शासन किंवा केंद्र शासन कोणत्याही प्रकल्पाला लोन देते. आणि लोन भरतीमध्ये 100 कोटीच्या मागे 250 रोजगार सुद्धा लागतात, हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. तर आपण ह्या महाराष्ट्र शासन किंवा केंद्र शासनातर्फे किती लोन घेतलेला आहे हे जाहीरपणे लिखित आमच्या घुग्घुस व आजूबाजूच्या लोकांना व मला स्वतः एक पत्र देण्यात यावं की इतके आम्ही लोन घेतलेला आहे. आपल्या प्रकल्पाच्या माध्यमातून आजूबाजूच्या गावातील आरोग्यासाठी दवाखाना उभा करून घुग्घुस येथील व आजूबाजूच्या नागरिकांना योग्य आरोग्य लाभेल असे उपाययोजना करा. तसंच घुग्घुस व घुग्घुस शहराच्या हितासाठी आपण काय करणार? आता बघितलं, एवढा मोठा तुम्ही नाही का इथं ट्रान्सफर आम्ही हटवलं होतं, तुमची पार्किंग हटवली होती मागे 21 मध्ये आणि आता पुरा अख्खा स्टेजच बनवलेला आहे, पुढं प्राणपत असं विमान उतरणार आहे इथं. तर ही पार्किंग इथून हटवून तुमची पार्किंग ज्या वेळेस 1992 मध्ये इथं प्रकल्प सुरू झाला तेव्हा त्या प्रकल्पासाठी उसगाव फाट्यातून तुम्हाला नाही का ट्रान्सफर लाईनसाठी रोड दिला होता, तो वापरण्यात यावा. आणि महत्वाची गोष्ट की आपण आपल्या